अयोध्यापती दशरथ राजाच्या तिन्ही महाराण्या गर्भवती आहेत हे ऐकल्यानंतर अयोध्या नगरीत सर्वत्र आनंद पसरला. ऋतुकाळाची एक एक पानं उलटत गेली. चैत्र महिना आला. वसंत ऋतूचं आगमन झालं. चैत्र शुद्ध नवमी आली. उन्हाळ्याचे दिवस ते. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी काग शिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. कौसल्येच्या पोटी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. घडे चौघडे वाजू लागले. मंगलवाद्यांनी अयोध्या गरजून गेली. अयोध्या नगरीच्या प्रत्येक घरासमोर रस्त्या रस्त्यावर सडे शिंपले गेले. रांगोळ्या काढल्या, तोरणं बांधली. आनंदाचा महापूरच जणू अयोध्येमध्ये लोटला. रामापाठोपाठ कैकईच्या पोटी भरत जन्माला आला आणि त्यानंतर सुमित्रेच्या पोटी लक्ष्मण आणि शत्रुघ्न ही जुळी मुलं जन्माला आली. आनंद रामायणामध्ये कौसल्येला दिलेल्या प्रसादातला काही भाग कावळा पळवून नेतो आणि अंजनीच्या तोंडात टाकतो आणि हनुमानाचा जन्म होतो असाही उल्लेख आढळतो. आपण नेहमी ram लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न अशी नावं घेतो, पण प्रत्यक्षात खरा क्रम श्रीराम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असा आहे. महर्षी वाल्मिकींनी रामचंद्रांच्या बालपणावर विशेष लिहिलं नाही. केवळ काही श्लोकांमध्ये मुलं मोठी झाली, अस्त्रविद्या शस्त्रविद्या यामध्ये निपुण झाली, मातापित्यांची सेवा करणारी झाली असं वर्णन केलेलं आहे. सर्व बंधू गुणसंपन्न, विनयसंपन्न, अत्यंत तेजस्वी, दूरदर्शी, पितृभक्त झाल्यामुळे राजा दशरथाच्या आनंदाला आभाळ ठेंगणं झालं. आणि एक दिवस राजा आपल्या राजसभेत भरलेला असताना द्वारपालांनी वार्ता दिली, महातेजस्वी महर्षी विश्वामित्र आलेले आहेत. अतिशय आनंदाने राजा दशरथाने अत्यंत प्रेम, आदर आणि नम्रतेनं त्यांचं स्वागत केलं. उच्चासनावर बसवून सत्कार पूजन केलं. तो कालखंड असा होता जेव्हा ऋषीमुनी, आचार्य, शिक्षक यांना खूप मोठा मान होता. कारण राजाला घडवणं, राजाला सिंहासनावर बसवणं हे सामर्थ्य जसं ऋषीमुनी शिक्षकांमध्ये होतं, तसं दुष्ट राजा असला तर त्याला सिंहासनावरून खाली खेचण्याचं सामर्थ्यसुद्धा तत्कालीन शिक्षकांना आणि ऋषीमुनींना होतं. याचं मुख्य कारण म्हणजे त्या काळातले ऋषीमुनी, आचार्य, शिक्षक हे अत्यंत निस्पृह होते.
दशरथ राजाने महर्षी विश्वामित्रांना अत्यंत विनम्रपणे सांगितलं की त्यांच्या दर्शनानं त्यांचे पाय राजसभेला लागले यामुळे जीविताचं सार्थक झालं. मी आपली कोणती सेवा करू सांगा, मी आपल्याला अभिवचन देतो, आपल्या मनात जे काही असेल त्याची पूर्तता मी करेन. राजा दशरथाचे बोल ऐकून विश्वामित्रांना आनंद झाला. त्यांनी राजाला सांगितलं की ज्या वेळेस मी माझ्या आश्रमात यज्ञ करतो त्यावेळेस मारीच आणि सुबाहू नावाचे भयानक राक्षस तिथे येतात आणि यज्ञकुंडात रक्त मांस टाकून संपूर्ण याग उद्ध्वस्त करून टाकतात. या राक्षसांचा राजा आहे रावण. त्याच्या आज्ञेनेच हे राक्षस यज्ञात विघ्न आणत असतात. तेव्हा यज्ञाच्या रक्षणासाठी तुझा पराक्रमी पुत्र राम याला माझ्याबरोबर वनात पाठव. राजा दशरथाने आधीच वचन दिल्यामुळे आता विश्वामित्रांचं मागणं ऐकून त्याला भोवळ आली. शुद्ध परत आल्यावर त्याने विश्वामित्रांना सांगितलं, माझा राम अजून 16 वर्षांचाही नाही, लहान आहे. राक्षसांविरुद्ध युद्ध करण्यास तो अजून योग्य नाही. या मायावी राक्षसांशी लढण्यासाठी मला आणि माझ्या चतुरंग सैन्याला तुमच्यासोबत येऊ द्या. विश्वामित्र आणि त्यावेळेचे इतर महर्षी, आचार्य, ऋषीमुनी दूरदृष्टीने विचार करणारे होते. मागची सगळी पिढी रावणाला घाबरून गेलेली होती. रावणाशी युद्ध करण्याचं मनोबल कोणामध्ये राहिलेलं नव्हतं हे महर्षी विश्वामित्रांना पूर्णपणे ज्ञात होतं. म्हणूनच पुढल्या पिढ्यांना घडवावं असा विचार त्यांच्या मनात आला. राक्षसकुल संपवण्याचं, रावणाला मारण्याचं अलौकिक कृत्य हेच करू शकतात आणि हे सामर्थ्य दशरथपुत्र रामामध्ये आहे हे ते जाणून होते. दशरथ राजाचं बोलणं ऐकून विश्वामित्र म्हणाले, राजा, तू वचन देऊन ते पूर्ण करणार नसशील तर तुझ्या कुळाला कलंक लागेल हे लक्षात ठेव. मी आल्या मार्गाने निघून जातो. विश्वामित्रांचं मागणं काय होतं? गदिमांचे शब्द प्रत्येक वेळेस आपल्याला आठवतात. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. राजा, तुझा ज्येष्ठ पुत्र राम मला दे. महर्षी विश्वामित्र हे एकेकाळचे चक्रवर्ती सम्राट होते. असंख्य शस्त्र अस्त्र त्यांना ज्ञात होती. मग त्यांनीच का नाही राक्षसांना मारलं?
रामाला बरोबर न्यायची आवश्यकता काय होती? त्याचंही उत्तर विश्वामित्रांनी सुंदर दिलेलं आहे. ते राजाला म्हणतात, शाप कसा देऊ मी, दीक्षित तो नित्यक्षमी, सोडतोच तो तो प्रदेश याग मोडता. मी यज्ञाची दीक्षा घेतलेली आहे म्हणून मी दीक्षित आहे. दीक्षित हा नित्य क्षमाशील असतो, म्हणून तो शाप देऊ शकत नाही आणि हातात आयुध घेऊ शकत नाही. त्यामुळे याग मोडला की मी दुसरीकडे जाऊन पुन्हा यागाला प्रारंभ करतो, पण तिथेही राक्षस येतात आणि यज्ञ मोडून टाकतात. त्यावेळेस कुलोपाध्याय महर्षी वसिष्ठ, ज्यांची योग्यता लोकोत्तर होती, त्यांनी मध्यस्थी केली. ते म्हणाले, राजा, या महर्षी विश्वामित्रांचं सामर्थ्य तू ओळखलं नाहीस का? हा अस्त्रतज्ञ आहे, शस्त्रविज्ञान याला संपूर्ण प्राप्त झालेलं आहे. याला पराभूत करेल असा या पृथ्वीतलावर कोणीही नाही. त्यांचं सगळं अस्त्र आणि शस्त्रज्ञान हे महर्षी विश्वामित्र पुढे रामाला देणार आहेत. तू निश्चिंत राहा. राजा, तू अभिवचन दिलेलं आहेस, तुला तुझा शब्द पाळलाच पाहिजे. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाए, असं तुलसीदासांनी वर्णन केलेलंच आहे.
पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथांनी काय उपाय केला हे आपण ऐकूया. राजा दशरथांनी पुत्रप्राप्तीकरता अश्वमेध यज्ञ केला.
महर्षी वसिष्ठांनी राजाचं सांत्वन करायचं ठरवलं. विश्वामित्रांसोबत रामाला पाठवण्याचा उपदेश केला.
हा विचार मनात आल्यानंतर महाराज दशरथांनी आपले मुख्यमंत्री सुमंत यांना कुलगुरूंना बोलवण्याची आज्ञा केली.
त्यामुळे राजाच्या मनातली भीती कमी झाली. रामाला विश्वामित्रांसह यज्ञ रक्षणास पाठवण्यासाठी तो आनंदानं सज्ज झाला.
जेव्हा कुलगुरू वसिष्ठ आणि इतर पुरोहित वर्ग तिथे उपस्थित झाले तेव्हा राजाच्या अश्वमेध संकल्पाला त्यांनी
ram आणि लक्ष्मणाला महर्षी विश्वामित्रांच्या अधीन केलं. अनुज्ञा दिली. महर्षी वसिष्ठांनी राजा दशरथाचा विवेक जागवला.
राजाला खूप आनंद झाला. सर्व मंत्र्यांना अश्वमेध यज्ञाच्या तयारीला लागा अशी आज्ञा त्यांनी केली.
महर्षी विश्वामित्रांनी रामाला वनात नेण्याचा जो विचार केला होता ती त्यांची दूरदृष्टी होती.
संबंधित ऋषीमुनी, ऋत्विज, ब्राह्मण यांना आमंत्रित करा.
आधीच्या पिढ्यांना जे जमलं नाही ते करून दाखवण्यासाठी, नवीन पिढीला घडवण्यासाठी, त्यांचा पराक्रम जागवण्यासाठी, त्यांना इतिहास समजावून सांगण्यासाठी महर्षी विश्वामित्रांनी ram आणि लक्ष्मणाला राजप्रासादाच्या बाहेर काढलं.
सर्व राजे महाराजांना सन्मानाने निमंत्रित करा आणि महायज्ञाच्या कार्याला लागा असा आदेशच काढला गेला. नंतर एकांतात सुमंत अमात्यांनी राजाला विभांडक ऋषींचा पुत्र ऋष्यशृंग याची कथा समजावून सांगितली आणि त्याच्या प्रमुखत्वाखाली जर मोठा संकल्पित यज्ञ केला तर पुत्रकामना पूर्ण होईल असा हितोपदेश त्यांनी केला.
ram आणि लक्ष्मण हे दोन्ही राजपुत्र राजप्रासाद सोडून विश्वामित्रांसोबत निघाले. सुमंतांनी सनतकुमाराकडून पूर्वी ऐकलेली कथा त्यांना सांगितली.
शरयू नदीच्या दक्षिण तीरावर येऊन ते पोहोचले.
ram लक्ष्मणांनी विश्वामित्रांच्या सहवासात असताना पुढे महिना दोन महिने आपल्या सद्गुरूंची अलौकिक सेवा केली.
या कथेत अशी भविष्यवाणी आहे की फार लवकरच चार कीर्तिमान पुत्रांचे पिता तुम्ही होणार आहात. एके दिवशी महर्षी विश्वामित्रांनी ब्राह्म मुहूर्तावर रामाला उठवलं.
सुमंतांकडून कथा ऐकून महाराज दशरथ अतिशय आनंदित झाले. मग ते विनाविलंब आपल्या जम्यासहित अंगराज्यास निघाले.
ram लक्ष्मणाने नित्यकर्म केली.
त्यानंतर रामाला त्यांनी बला आणि अतिबला विद्या प्रदान केली.
तिथे महाराज रोमपदांनी त्यांचं महर्षी म्हणाले, रामा, या विद्या तू धारण केल्यास की तुला क्षुधा म्हणजे भूक किंवा तृषा म्हणजे तहान जाणवणार नाही.
अतिशय आदरानं स्वागत केले. यथावकाश ऋष्यशृंगासह महाराज दशरथ अयोध्येला परतले. शरयू नदीच्या उत्तरेकडील तीरावरची जागा यज्ञासाठी निश्चित करण्यात आली आणि अश्वमेध यज्ञ आणि पुत्रकामेष्टी यज्ञाला सुरुवात झाली.
शत्रूपासून तुझं सदैव रक्षण होईल. शत्रूंवर तू मात करशील. वनामध्ये इतरत्र फिरत असताना उच्च लोकातील प्रमुख देवतागण ब्रह्मदेवांकडे आले आणि म्हणाले, हे पितामह, आपल्या वरदानांमुळे लंकापती रावण इतका सामर्थ्यवान झालेला आहे की त्याच्या मनात येईल त्याप्रमाणे तो सर्वांना छळत सुटलाय.
या दरम्यान शत्रूबरोबर युद्ध करत असतानाही तुला जराही श्रम जाणवणार नाहीत. अशी शक्ती, असं सामर्थ्य बला आणि अतिबला या दोन विद्यांमध्ये आहे. रामांनी त्या विद्या धारण केल्या. पुढे श्रीराम, लक्ष्मण, विश्वामित्रांसोबत गंगा शरयू नदीच्या तटावर आले.
अगदी आम्ही सुद्धा त्या दुष्ट राक्षसावर विजय मिळवू शकत नाही, म्हणून आपणच त्याच्या संहारासाठी व्यक्तिशः काही युक्ती करावी अशी आमची विनंती आहे.
तिथल्या आश्रमात साक्षात भगवान शंकरांनी तपश्चर्या केलेली होती. शिवाची तपश्चर्या मोडावी म्हणून मदनाला पाठवण्यात आलेलं होतं.
सर्व वस्तुस्थितीचा विचार करून ब्रह्मदेव म्हणाले, मजकडून वरदान मागताना एका मानवाच्या हातून आपला वध होऊ नये असा वर मागण्याची रावणाला गरज वाटली नाही, कारण मानव त्याला फार क्षुल्लक वाटत होते.
शिवशंकरांनी त्याला उग्र तेजस्वी दृष्टिक्षेपानं जाळून टाकलं. मदनाच्या देहाचे अवयव तुटून पडले तो अंगहीन झाला आणि म्हणून पुढे अनंग असं नाव मिळालं त्या जागेला. त्या देशाला नाव मिळालं अंगदेश.
हा सर्व विचार विनिमय सुरू असताना भगवान विष्णू तिथे अवतरले.
ही कथा विश्वामित्रांनी रामलक्ष्मणांना सांगितली.
सर्व देवतांनी भगवान विष्णूंना मृत्युलोकात मनुष्य रूपाने अवतार घेऊन आपणच त्यामधून उन्मत्त रावणाचा वध करावा अशी प्रार्थना केली.
पुढे ते तिघेही मार्गस्थ झाले. पुढे त्यांना एक भयानक जंगल लागलं. या भयावह अरण्यात कित्येक प्रकारचे कीटक, हिंस्र श्वापद, पक्षी आणि विविध प्रकारचे वृक्ष होते.
भगवान विष्णू उत्तरले, निश्चिंत राहा, परंतु ते इतके भयावह का तुमचा शत्रू असलेल्या राक्षस राजाचा संहार करून मी पृथ्वीवरती राज्य करण्यासाठी लवकरच अवतार घेणार आहे.
यापुढे तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही, असा प्रश्न रामाला पडला. विश्वामित्रांनी ताटका आणि मारीच या राक्षसांबद्दल त्यांना सांगितलं. त्यांच्यामुळे हा प्रदेश ओसाड झालाय.
पुत्रपौत्र, प्रजाजन त्रस्त झाले तेव्हा हा प्रदेश भयमुक्त करण्यासाठी ताटिकेचा वध करायला विश्वामित्रांनी श्रीरामाला सांगितलं.
अमात्य मंत्री आणि ज्ञाती बांधवांसह आपण रणांगणात रावणाचा वध करू असं वचन त्यांनी दिलं. इथे महाराज दशरथांचा यज्ञ सुरू असताना यज्ञातून त्या अग्नीतून एक असाधारण व्यक्तिमत्व प्रगट झालं आणि आपण विष्णुदूत असल्याचं त्यांनी सांगितलं.
रामाची शक्ती किती आहे, रामाचं आत्मबल किती आहे, रामाचा आत्मविश्वास किती आहे याची जणू विश्वामित्र परीक्षा घेत होते. स्त्रीवध कसा करावा असा प्रश्न त्यांनी विश्वामित्रांना केला.
राजा दशरथांच्या यज्ञांचं फलित म्हणून त्यांनी खिरीने भरलेला एक कुंभ म्हणजेच पायस कुंभ दशरथाला दिला आणि त्याचे भाग करून तुझ्या तिन्ही स्त्रियांना ते भक्षण करण्यास दे.
महर्षी विश्वामित्र म्हणाले, रामा, प्रत्येक नियमाला अपवाद असतोच. ताटिका राम लक्ष्मण आणि महर्षी विश्वामित्रांवर थेट चाल करून आली.
त्यांच्या गर्भातून तुझी कीर्ती चिरकाल पसरवणारे चार पुत्र तुला लाभतील असं सांगितलं.
तिचं रूप भयानक आणि अक्राळ विक्राळ होतं. तिला पाहिल्यावर हृदय फाटून जावं इतकी ती भयानक होती.
राजा दशरथाच्या यज्ञमंडपात त्या अग्नीतून प्रगट झालेल्या पुरुषाने भविष्यवाणी उच्चारताच राजाचा आनंद गगनात मावेना.
श्रीरामांनी तिचे दोन्ही हातपाय तोडले. लक्ष्मणाने खड्ग काढलं, तिचं नाक कापलं, कान कापले, त्याने आनंदाने तो खिरीचा कृपाप्रसाद स्वीकारला.
तिला आणखीन विद्रूप करून टाकलं. तोपर्यंत संध्याकाळ झाली. ती मायावी ताटिका हातपाय तुटलेले असून भयानक अशी मायावी रूप धारण करायला लागली.
त्या महापुरुषाला अभिवादन केलं आणि तिन्ही राण्यांनी आपापल्या वाटणीचा प्रसाद उत्सुकतेने ग्रहण केला.
त्यावेळी विश्वामित्र म्हणाले, तुझ्या अंतःकरणाची करुणा आता बाजूला राहू दे.
त्यानंतर लवकरच प्रत्येकीला आपल्या गर्भात दैवी चैतन्याची चाहूल लागली.
आता या ताटिकेचा वध कर.
त्यावेळी श्रीरामाने एक अलौकिक असा बाण आपल्या धनुष्याला जोडला.
जेव्हा आपल्या पत्नी गर्भवती राहिल्याचं महाराज दशरथांना समजलं तेव्हा तेही आनंदित झाले.
तो बाण तिच्या वक्षस्थळावर मारला आणि त्याच बाणाने ती ताटिका प्रचंड ध्वनी करून भूमीवर मरून पडली.
दाजी पणशीकर यांनी आपल्या अपरिचित रामायण या पुस्तकात म्हटलंय की कोणतीही समस्या काळच उत्पन्न करत असतो आणि तिचं निवारण सुद्धा काळच करत असतो.
हा पराक्रम बघून देवदेवता आनंदित झाले.
स्वर्गातून श्रीरामांवर पुष्पवृष्टी झाली.
त्या काळाच्या रावण या समस्येला ram हेच एक काळानं दिलेलं उत्तर होतं.
आपल्या शिष्याचा पराक्रम बघून महर्षी विश्वामित्रांना अतिशय आनंद झाला.
म्हणूनच नदीमध्ये स्नान करून झाल्यावर त्याच्या जन्माइतकीच महत्त्वाची ठरते.
रामाच्या जन्मापूर्वीची पार्श्वभूमी रामाला आचमन करायला सांगून विश्वामित्र म्हणाले की अलौकिक अशी धनुर्विद्या मी तुला प्रदान करणार आहे. विश्वामित्रांनी रामाला अलौकिक अशी दुर्मिळ अस्त्र दिली. अनेक अस्त्र, खड्ग, पाश, चक्र आणि त्याचबरोबर कधीही बाण न संपणारा भातासुद्धा दिला. श्रीरामांनी त्या अस्त्रांना नमस्कार केला. ज्या वेळेस मी आपले स्मरण करीन त्यावेळेस आपण प्रगट व्हावं अशी प्रार्थना त्यांनी केली आणि गुरुजींना विचारलं, महर्षी, याचा उपसंहार सुद्धा मला सांगा. उपसंहार म्हणजे सोडलेलं अस्त्र माघारी परत आणण्याचं कौशल्य. ज्याला असा उपसंहार येत नसतो त्यांनी त्या अस्त्रांचा प्रयोग कोणावरही करू नये, हा धनुर्विद्येत महत्त्वाचा नियम होता. ताटिका राक्षसीच्या वधानंतर विश्वामित्रांनी रामाला दिव्यास्त्रांची विद्या देऊन त्याला अस्त्रसमृद्ध केलं. त्या वनातून बाहेर पडून विश्वामित्रांसह ram lakshman सिद्धाश्रमात पोहोचले. आपल्या आश्रमात आल्यानंतर लगेचच विश्वामित्रांनी यज्ञकार्याला प्रारंभ केला. ram lakshman हातात धनुष्य घेऊन मारीच आणि सुबाहूच्या आगमनाची प्रतीक्षा करू लागले. दोन्ही बंधूंनी 6 दिवस आणि 6 रात्री जागे राहून पवित्र यज्ञस्थळाचं रक्षण केलं. 6व्या दिवशी मारीच, सुबाहू आणि इतर राक्षसांनी यज्ञस्थळावर थेट हल्ला चढवला. त्यावेळी श्रीरामांनी एक असं शक्तिमान अस्त्र त्याच्यावर सोडलं की त्याच्या माऱ्याने मारीच थेट सागर तीरावर जाऊन पडला. इतकी त्या अस्त्राची शक्ती होती. श्रीरामांच्या अद्भुत पराक्रमाबद्दल तिथल्या ऋषीमुनींनी त्यांचं अभिनंदन केलं. यज्ञाची यशस्वीपणे सांगता झाली. ती रात्र सरल्यावर श्रीराम ऋषींसमोर आले आणि त्यांनी विचारलं, हा परिसर आता राक्षसांच्या दहशतीपासून मुक्त झालेला आहे, तेव्हा आता आम्ही आपली आणखी काय सेवा करू शकतो? विश्वामित्रांच्या आज्ञेवरून ऋषीगण श्रीरामांना म्हणाले, आम्ही सर्वजण मिथिलेचा राजा जनकाने आयोजित केलेल्या एका महायज्ञात सहभागी होण्यासाठी जातोय. आपण दोन्ही बंधूंनी आमच्यासोबत यावं अशी आमची विनंती आहे. चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला.
जनक राजाच्या मिथिला नगरीचं जे स्थान होतं ते आज बिहार आणि नेपाळ जिथे सुरू होतं त्या सीमारेषेवर होतं. वाटेमध्ये एक अलौकिक घटना घडली. त्रिपथगामिनी गंगेची सगळी कथा श्रीरामांना विश्वामित्रांकडून ऐकायला मिळाली. पुढे एक ओसाड आश्रम श्रीरामांनी पाहिला. त्याविषयी त्यांनी विश्वामित्रांना प्रश्न विचारला. त्यावेळेला अहिल्या गौतमाची आणि इंद्राची कथा विश्वामित्रांनी प्रभू रामचंद्रांना सांगितली. अत्यंत लावण्यवती असलेल्या अहिल्येला प्राप्त करण्यासाठी साक्षात इंद्र गौतमाचा वेश धारण करून आले आणि त्या दोघांकडून व्यभिचार घडला. ही गोष्ट जेव्हा ऋषी गौतमांना समजली तेव्हा त्यांनी इंद्राला शाप दिला आणि अहिल्येला सुद्धा शाप दिला की तू सुद्धा पाषाणासारखी शिळा होऊन इथे आश्रमात एकटी राहशील. पाषाण रूपात अहिल्येने दीर्घ तपश्चर्या केली. महर्षी विश्वामित्रांनी श्रीराम लक्ष्मणाला त्या ओसाड आश्रमात नेलं. दोघांनी त्या अहिल्या मातेला नमस्कार केला. ऋषी गौतमांनी अहिल्येला दिलेल्या उशापानुसार प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने शिळा झालेली ती अहिल्या शापातून मुक्त झाली. अहिल्या आणि गौतमपुत्र शतानंद हे दोघेही श्रीरामांच्या आगमनाने कृतार्थ झाले. विश्वामित्रांची ब्रह्मर्षी होण्याची कथा शतानंदाकडून ऐकत ऐकत मार्गक्रमण करत सर्वजण मिथिला नगरीत येऊन पोहोचले. प्रत्यक्ष जनक राजा विश्वामित्रांच्या स्वागताला आला. महर्षी विश्वामित्रांनी सांगितलं, दशरथपुत्र राम आणि लक्ष्मण महापराक्रमी आहेत. तुझ्याजवळ जे शिवधनुष्य आहे ते पाहण्याची इच्छा या रामलक्ष्मणांना आहे. त्यावेळी शंकराचं ते प्रचंड धनुष्य आपल्या संग्रहात कसं आलं याची कथा जनक राजाने महर्षी विश्वामित्रांना सांगितली. क्षेत्रशुद्धी करण्याच्या उद्देशाने जमीन नांगरू लागलेलो असताना सीत म्हणजेच नांगर अडला आणि तिथून मला एक कन्या प्राप्त झाली. अशा तऱ्हेने सीता म्हणजे भूमिकन्या आपल्याला कशी लाभली याची ही कथा जनकराजांनी विश्वामित्रांना सांगितली. अशी अलौकिक ही सीता वीर्य शुक्ला. पराक्रमाचं मोल घेऊन मगच ती पराक्रमी वीराला द्यायची म्हणून जनक राजांनी तिचं स्वयंवर मांडलेलं होतं. पण कुणालाही ते शिवधनुष्य उचलता आलेलं नव्हतं. सगळे राजे असफल झाले. सर्व राजांनी मिथिलेला वेढा दिलेला होता. देवांच्या सहाय्याने त्या सर्वांचा जनक राजाने पराभव केला होता आणि ते धनुष्य जपून ठेवलेलं होतं. आणि आता पण घातला होता की जो या धनुष्याला प्रत्यंचा लावेल त्याला मी माझी कन्या सीता अर्पण करेन.
दुसऱ्या दिवशी ram lakshman राजसभेत आल्यानंतर अनेक धिप्पाड उंच अशा पुरुषांनी धनुष्य ठेवलेली लोखंडी पेटी महत् प्रयासांनी आणली. श्रीरामांनी ते पाहिल्यानंतर त्यांचे बाहू स्फुरण पावायला लागले. महर्षी विश्वामित्रांची आज्ञा झाल्यानंतर रामचंद्र उभे राहिले. पुढे आले. त्यांनी धनुष्याला नमस्कार केला. जनक राजा आणि त्यांची पत्नी सुनयना सर्व पाहत राहिले. राजसभा तटस्थ झाली. सीतेचे प्राण नयनात उतरले. रामचंद्रांनी डाव्या हाताच्या मुठीमध्ये त्या धनुष्याला मधोमध पकडलं. धनुष्य किंचित वाकवून त्याला प्रत्यंचा जोडायला लागले. त्यावेळेला ते धनुष्य कडाडकन आवाज होऊन मधोमध भंगलं आणि ते भंगल्याबरोबर दोन तुकडे होऊन खाली कोसळलं. राजसभा सगळी सुन्न होऊन गेली. सगळे आश्चर्यानं बघत राहिले. रामाने पण जिंकला. जनकाचा आनंद गगनात मावेनासा झाला. सलज्ज सीता पुढे आली. तिने तो पुष्पहार श्रीरामांच्या गळ्यात घातला. जनक राजाने तातडीने दूत दशरथ राजाकडे पाठवले. राजा दशरथ झपाट्याने मिथिलेला आला. राम, भरत, शत्रुघ्न आणि लक्ष्मण या चौघांचेही विवाह संपन्न झाले. रामाची पत्नी सीता झाली, लक्ष्मणाची पत्नी उर्मिला. दशरथाचा धाकटा भाऊ कुशध्वज त्याच्या दोन कन्या घेऊन मिथिलेत आलेला होता. त्यापैकी मांडवी हिचा विवाह भरताशी झाला, तर शत्रुघ्नाचा विवाह झाला श्रुतकीर्तीशी. आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे. अंश विष्णूचा रामधरेची दुहिता ती सीता, हे खरं झालं. दोघांचाही मंगल विवाह झाला. आकाशातून पुष्पवृष्टी झाली. देवगंधर्व यक्ष सर्व संतुष्ट झाले. जनक राजाचा आणि सर्वांचा निरोप घेऊन सर्वजण अयोध्येला यायला निघाले. वाटेमध्ये अपूर्व काहीतरी घडलं. वाटेत अचानक प्रचंड वादळ आलं आणि त्याला छेद करत परशुराम प्रकट झाले. परशुराम म्हणाले, रामा, तू शिवधनुष्य मोडलंस, यात विशेष काय केलंस? तुझ्यात जर खरोखर सामर्थ्य असेल तर माझ्याजवळ असलेल्या विष्णुधनुष्याला उचलून त्याला प्रत्यंचा लावून दाखव, बाण सोडून दाखव, मग तू माझ्याबरोबर लढायला सत्पात्र आहेस असं मी समजेन. रामाने ते वैष्णव धनुष्य लीलया हातामध्ये घेतलं, प्रत्यंचा जोडली आणि त्यांनी परशुरामाला सांगितलं की मी आपल्यावर बाण सोडू शकत नाही, पण एकदा प्रत्यंचा चढवलेला बाण पुन्हा भात्यात जाणार नाही. हा बाण आता कुठे टाकू तेवढं सांगा.
हे सर्व पाहून परशुरामांना अतिशय आनंद झाला. राष्ट्राला सांभाळण्यासाठीची सगळी सूत्र मी आता रामाच्या हातात देतो अशी त्यांची धारणा झाली. मी तयार केलेल्या भूमीवरती तू तो बाण सोड असं सांगून परशुराम महेंद्र पर्वतावर तपश्चर्येसाठी निघून गेले. रामाचा पराक्रम बघून आनंदित झालेल्या सर्वांनी अयोध्या नगरीत प्रवेश केला. सगळ्या नगरीमध्ये मंगलवाद्य वाजत होती, पुष्पवर्षाव केला जात होता, रंगावली रेखलेली होती. सर्व राण्यांनी चारही सुनांचं प्रेमानं स्वागत केलं. अयोध्येमध्ये आनंदाचा, सौख्याचा, परमानंदाचा महापूर लोटला.